तर बघा, आज दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस, आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन आहे. त्यानिमित्तानं आपल्या शाळेमध्ये आज जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा दुधेपार येथील मुख्याध्यापक श्री चव्हाण सर यांना मी विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून दीप प्रज्वलन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हिरवे डबे. एक जवानी.
तर बघा, आज दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस, आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन आहे. त्यानिमित्तानं आपल्या शाळेमध्ये आज जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा दुधेपार येथील मुख्याध्यापक श्री चव्हाण सर यांना मी विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून दीप प्रज्वलन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हिरवे डबे. एक जवानी.
अरे सबस्क्राईब.
कुठे आहे माचीस?
पाणी पाणी पाणी.
तर मी माननीय श्री मुख्याध्यापक चव्हाण सर यांना विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाबद्दल तुम्हाला दोन शब्द मनोगत व्यक्त करतील असे मी त्यांना विनंती करतो.
सांगा. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन आपण येथे साजरा करत आहोत. तर उपस्थित शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म आपल्याला न्याय देऊन गेला. जनावरासारखे होते जीवन, जनावरासारखे होते जीवन, माणूस बनून गेला. होतो गुलामीत आपण, होतो गुलामीत आपण, पण आपल्याला बादशाह करून गेला, आपल्याला बादशाह करून गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई आणि वडिलांचे नाव रामजी होते. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. लहानपणापासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अतिशय हुशार, चंचल आणि जिज्ञासू वृत्तीचे होते. आपल्या दीनदलित समाजाला न्याय आणि हक्क मिळवून देण्यासाठी शिक्षण हेच एकमेव साधन आहे. कारण शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि ते पिल्यानंतर माणूस गुरगुरतो, हे त्यांना माहीत होते, हे त्यांचे तत्व होते. म्हणून त्यांनी अहोरात्र मेहनत करून उच्च शिक्षण प्राप्त केले. उच्च शिक्षण त्यांना माहीत होतं की समाजाला तारण्यासाठी शिक्षण हाच एकमेव पर्याय आहे. शिक्षणाशिवाय आपण समाजाला बदलू शकत नाही, समाजामध्ये क्रांती घडवू शकत नाही. म्हणून त्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन उच्च शिक्षण प्राप्त केले आणि उच्च शिक्षण प्राप्त करून संविधान, आपल्या देशाचं संविधान लिहिलं आणि संविधान लिहून आपल्या दीनदलित समाजाला त्यांनी न्याय मिळवून दिला. म्हणूनच आपण भा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब साहेबांना म्हणतो. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा उपदेश त्यांनी दिला.
काय म्हणतात?
बरोबर? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. म्हणतात ना की त्यांनी देशप्रेमापोटी स्वतःच्या विश्रांतीचा त्याग केला. देशप्रेमापोटी स्वतःच्या विश्रांतीचा त्याग केला. स्वाभिमानाने जगायला शिकवलं, स्वाभिमानाने जगायला शिकविलं. सा समस्याशी, संकटाशी सामना कसा करायचा ते शिकविलं. आकाशामधील हा एकमेव तारा आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
यांच्या आज अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन आपण इथे साजरा केलेला आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आपल्या जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा बिजेपार येथील शिक्षक राऊत सर आपल्याला मार्गदर्शन करतील.
तर <clears throat> ज्ञानाच्या अथांग सागरात विनम्र अभिवादन. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन आहे. तर या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण म्हणजे भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये त्यांची जयंती, त्यांचा परिनिर्वाण साजरा केला जातो. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बालपणाविषयी तुम्हाला सांगतो मी. तर त्यांच्या बालपण एकदम हलाखीचं गेलं. कसं? तर त्यांचा जन्म महू येथे झाला. तर त्यांचे वडील होते सैन्यामध्ये. कुठं होते?
सैन्य.
सैन्यामध्ये त्यांचे वडील होते. तर त्यांच्या बदली होऊन ते पुन्हा कुठं आले? मुंबईला आले. तर त्यांनी जे पहिली शाळा सातारा जिल्ह्यातली होती, त्या सातारा जिल्ह्यात त्यांचं ॲडमिशन झालं पहिल्या वर्गात. पहिल्या वर्गात ॲडमिशन झाल्यानंतर ते परत कुठं गेले? मुंबईला गेले. तर मुंबईला गेल्यानंतर तिथं ते दहावीपर्यंतचं शिक्षण घेतलं त्यांनी. दहावीपर्यंतचं शिक्षण घेण्यास त्यांना अनेक अडचणी आल्या. म्हणजे तेव्हा जातीवाद खूप होता भारतामध्ये. तर त्या जातीवादाची ज्वाला कुठंतरी त्यांच्यावर भिडली आणि त्यामुळे त्यांना संस्कृत संस्कृत ही भाषा आधी ब्राह्मणांना शिकाय म्हणजे शिकण्याचा अधिकार ब्राह्मण लोकांनाच होता. म्हणजे जे बहुजन लोक होते, अस्पृश्य लोक होते, त्यांना संस्कृत भाषेचा भाषा शिकण्याचा अधिकारच नव्हता. तर त्यामुळे त्यांना नाईलाजास्तव पर्शियन भाषा घ्यावी लागली. तर पर्शियन भाषेमध्ये आजपर्यंत भारतात त्यांच्या एवढे गुण कोणीच घेतले नाही, एवढे ते म्हणजे हुशार होते. त्यानंतर ते गेले परदेशात शिक्षणासाठी. त्यांच्या म्हणजे शिक्षणासाठी पैसे नव्हते त्यांच्याकडे. तर शिक्षणासाठी पैशांची मदत म्हणून सयाजीराव महाराज गायकवाड बडोद्याचे जे संस्थानिक होते त्यांच्याकडून त्यांना शिष्यवृत्ती मिळाली आणि त्या शिष्यवृत्तीच्या भरवशावर ते कुठे गेले? अमेरिकेला कोलंबिया विश्वविद्यालयामध्ये अभ्यासासाठी गेले, परदेशी शिक्षणासाठी गेले. आणि तिथून त्यांनी अर्थशास्त्रामध्ये पी एच डी केली. पी एच डी माहिती आहे तुम्हाला? Doctor of philosophy. तर त्या पी एच डीचा विषय होता the problem of the rupee. काय होता? The problem of the rupee.
The problem of rupee.
आणि त्या the problem of the rupee या त्यांच्या थेसिसवर आपल्या भारताची जी भारतीय रिझर्व्ह बँक आहे, माहीत आहे, आपल्या नोटावर लिहिलेलं असते भारतीय रिझर्व्ह बँक, तर त्या the problem of the rupee या थेसिसवर आपल्या जी भारत भारताची जी सर्वोच्च बँक आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, त्या बँकेची त्यांनी काय केली, त्या थेसिसवर स्थापना झाली. तर त्यांनी आम्ही जेव्हा दहावीत होतो तर आम्हाला एक धडा होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला, विद्यार्थ्यांनो जागृत व्हा, विद्यार्थ्यांनो जागृत व्हा. तर विद्यार्थ्यांनो जागृत व्हा या पाठामध्ये त्यांनी असा संदेश दिला की तुमच्या उद्धारासाठी, कोणाच्या उद्धारासाठी? तुमच्या, तुमच्या म्हणजे आपल्या सर्वांच्या, सर्वांच्या तुमच्या उद्धारासाठी कोणीही व्यक्ती धावून येणार नाही, तुमचा उद्धार तुम्हाला स्वतःलाच करायचा आहे. हा संदेश त्या पाठामध्ये आम्हाला दिला होता सर आपल्याला दहावीला धडा, विद्यार्थ्यांनो जागृत व्हा. तर आणि त्या पाठामध्ये त्यांनी एक गोष्ट सांगितली, करनी करेगा तो नरका नारायण बन जाएगा, करनी करेगा तो नरका नारायण बन जाएगा. म्हणजे तुमचे जर कर्म चांगले असतील तर तुम्ही माणसाचे काय व्हाल? देव व्हाल. तुमचे कर्म जर चांगले असतील तर तुम्ही माणसाचे देव बनाल, असा त्यांनी त्यावेळी संदेश दिला होता. तर बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवन अतिशय संघर्षमय होता. म्हणजे प्रत्येक गोष्टीला त्यांनी काय केलं? संघर्ष केला. शिक्षणासाठी संघर्ष, मग आपण जे शोषित वंचित जे लोक होते तर शोषित वंचित लोकांसाठी सुद्धा त्यांनी काय केलं? समानता आणली की प्रत्येकाला या पृथ्वीवर जन्मलेला प्रत्येक व्यक्ती हा प्रत्येकाला नाक कान डोळे आहेत, बरोबर आहे. मग तुम्ही जाती जातीमध्ये भेदभाव का बरं करता, असा त्यांनी प्रश्न विचारला. कुणाला? उच्चवर्णीयांना, की तुमचं रक्त लाल आहे तर आमचं रक्त हिरवं आहे का? आमचं पण रक्त लाल आहे. म्हणजे तुम्हाला जर एखाद्या गोष्टीची सवलत मिळत असेल तर ती सवलत सुद्धा आम्हाला मिळायला पाहिजे. म्हणून त्यांनी समानतेचा तत्व, सर्वात महत्त्वाचं तत्व आपल्याला सांगितलं आहे, इक्वॅलिटी. काय सांगितलंय? आपण भारतीय संविधानाची संविधान प्रास्ताविक म्हणतो ना, तर त्यांनी सांगितलं आपल्याला समानता. काय सांगितलं? समानता. समानता बरोबरच आपल्याला सामाजिक न्याय, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय हा सुद्धा आपल्याला मिळाला पाहिजे. तर अशा प्रकारे बाबासाहेबांच्या बद्दल बोलायला गेला तर दिवस रात्र कमी पडतील इतकी मोठी त्यांची काय होती? ज्ञानसंपदा होती. म्हणूनच त्यांना ज्ञानाचा अथांग सागर म्हटलेला आहे. काय म्हटलं आहे? ज्ञानाचा अथांग सागर. आणि जे अमे अमेरिकेचं जे युनिव्हर्सिटी आहे, कोलंबिया युनिव्हर्सिटी, जी जगातली सर्वात टॉपची नंबर एकची युनिव्हर्सिटी आहे जगातली, त्या युनिव्हर्सिटीमध्ये लिहिलेलं आहे की आजपर्यंतच्या शतकातील सर्वोत्तम, कोणता सर्वोत्तम विद्यार्थी जर आमच्या युनिव्हर्सिटीत कोणी झाला असेल तर ते आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर अशा प्रकारे त्यांनी शिक्षणाविषयी तर सांगायच नको, शिक्षणाविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण तुम्हाला सांगितलं आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो जेवढा प्राशन करेल तेवढा गुरगुरेल, जो जेवढा प्राशन करेल तेवढा गुरगुरेल. शिक्षण हे आपल्याला अन्यायाविरुद्ध लढण्याची काय देते? ताकद देते, असं त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. तर तुम्ही माझ्या ऐकून घेतल्या त्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला बाबासाहेब वाचायचे असतील तर त्यांचे भरपूर पुस्तकं आहेत, भरपूर लेखकांनी त्यांच्या पुस्तकं लिहिलेल्या आहेत, त्या पुस्तकं वाचा, त्यांच्याबद्दल तुम्हाला माहिती मिळेल. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.